हॅलो फ्रेंड्स, कशा तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर हा व्हिडिओ आहे मंगळवारचा, ज्या दिवशी अमावस्या वगैरे सगळं संपलेलं आहे सोमवारीच, आणि आज फर्स्ट डे आहे ज्या दिवशी आम्ही चिकन बनवणार आहे. तर आज एक महिन्यानंतरचा पहिल्यांदा चिकन खायचा टाईम आहे आमचा, चिकन खायचा दिवस आहे. तर आज चिकन घेऊन आलेले मी आणि इथं आता मी चिकन वगैरे कापले, कांदा वगैरे सगळं कापून झालं, तर शिजायला टाकायचं आहे. तर अक्का बाहेर गेल्यात, अक्का थोड्या वेळासाठी बाहेर बसतात.
आता मी बनवणार आहे चिकन. आज मस्तपैकी चिकन बनवणार, झणझणीत चमचमीत, आणि त्याच्यासोबत आज सुक्क चिकन बनवणार. म्हणजे मिस्टरांना सुक्क चिकन खायचंय तर सुक्क चिकन पण बनवणार, कालवण पण बनवणार. वेदांना खायचं आहे पुलाव, तर तो पुलाव आज नाही बनवणार मी, दोन दिवसांनी पुलाव बनवणार. Okay, done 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 done. चला मस्तपैकी शिजायला टाकते आता.
तर इथं चिकन शिजायला टाकत आहे मी मस्तपैकी. एक पावणा किलो चिकन आणलेलं आणि ह्याचं काय म्हणतात त्याला, मंथ एंडिंग आहे, इयर एंडिंग आहे, आणि त्याच्यामुळे ना म्हणजे काय करावं कळत नव्हतं. पण उपवास सुटला आणि घरच्यांचं पण चाललेलं, म्हणजे मिस मिस्टरांचं चाललेलं की अरे चिकन आण म्हणून. तर आपलं खर्चाच्या पैशातूनच हे केलं, चिकन वगैरे आणलं, कारण दोन दिवस अजून बाकी आहेत पगार वगैरे येण्यासाठी. तर म्हणलं ठीक आहे, आणता येईन आजचे दिवस, पुढचे दिवस कसं तरी ॲडजस्ट करूया, व्हेज वगैरे बनवून. तर माझं ना ठरलेलं असतं की मला जेवढे पैसे मी खर्च करायचे, जेवढे महिन्याला असतात ना, तेवढे माझे महिना टू महिना गेलं पाहिजे, तर हे बजेट असतं. तर आता मी <clears throat> चिकन वगैरे शिजायला टाकून इथं भांडे घासायला घेतलेले आहेत. भात टाकला एकीकडं. आता फक्त म्हणजे भरपूर बनवायचं आहे आज मला, तर तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर अक्का बाहेर गेलेले आहेत बसण्यासाठी, कारण दिवसभर खूप त्या एकत म्हणजे घरातच असतात आणि घरात बसून बसून त्यांना पण कंटाळा येत असेल. मग दिवस संध्याकाळ झाली की त्या जातात बसायला, त्यांच्या मैत्रिणी वगैरे त्यांच्या इथं झालेल्या आहेत. तर संध्याकाळच्या वेळेला सगळ्या जणी येतात आणि तिथं बसतात, गप्पा चालतात त्यांच्या, एक दोन तास बसतात आणि नंतर मग जेवायच्या वेळेस आम्ही त्यांना फोन करतो आणि मग त्या येतात, नऊ साडेनऊ वाजता येतात. मग त्या मस्त गप्पा मारून मग त्यांचा पण मूड फ्रेश होतो. तर इथं बघा वेदांनी काढलेलं आहे ड्रॉइंग.
पुष्पा.
तर वेदांनी पुष्पामधला म्हणजे अल्लू अर्जुन काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. छान काढतो तो ड्रॉइंग. तुम्हाला कसे वाटले नक्कीच सांगा मला त्याची ड्रॉइंग. मला तर खूप आवडते. आणि पण तो वे म्हणजे कधी कधी लक्ष देत नाही आणि कधी कधी कधीतरी काढतो. तर इथं माझ्या मिस्टरांनी सांगितलं की अरे आपल्याला सुक्कं पण बनव. तर मग ते म्हटलं की बरं ठीक आहे. एक पाऊण कि पावणा किलो आणलेलं, पाऊण किलो म्हणजे पावणा किलो तुम्हाला समजत नाही ना, पाऊण किलो आणलेलं चिकन. तर त्याच्यामधलंच थोडंसं मी सुक्कं केलं, थोडंसं अक्काला अक्कासाठी कालवण, थोडंसं आमच्यासाठी कालवण, थोडंसं समीक्षासाठी फिक्कं, असं वेगवेगळं त्याच्या वाटण्या <laughs> केलेल्या आहेत. तर इथं सुक्कं मी भाजी बनवते तुम्हाला माहिती आहे, आणि माझ्या मिस्टरांना खूप आवडते सुक्की. तर त्याच्यामुळे त्यांचं चाललं होतं की इतक्या दिवसांनी बनवते तर सुक्कं पण बनव. तर इथं मी कांदा टोमॅटो टाकलेला आहे. त्यानंतर इथं खोबरं, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर हे वाटून घेतले आणि त्याच्यामध्ये ते मिश्रण टाकलेलं आहे. आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये हळद वगैरे टाकली, मसाला वगैरे टाकला. आणि त्यांनी अचानक सांगितलं, त्याच्यामुळं मी काही जास्त अगोदर पूर्वतयारी केलीच नाही की त्यासाठी मटण मसाल्यावर लागेल किंवा मग त्यासाठी लाल मिरची पावडर लागेल, तर ते काय आणलंच नव्हतं. जे घरात आहे तर त्यातच मी बनवणार आहे. तर हे छान परतून घ्यायचं. मसाला जो आहे कच्चाच आहे, खोबरं वगैरे, तर ते छान परतून घ्यायचं आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये टाकायचं. म्हणजे ते तेल सुटल्यानंतर त्याच्यामध्ये चिकन टाकायचे. तर चिकनचे पीस पीस टाकणार, म्हणजे मुलं पण खातात आणि माझी समीक्षा पण खाते, तिला आवडतं. तिखट असलं तरी ती खाती चिकनचं सुक्कं. तर त्यासाठी फक्त चिकनचे पीस पीस टाकते आणि जास्त हड्डीवालं नाही टाकते. तसं आणताना पण मी आज हड्डी बोनलेस थोडंसं आणलं होतं. आणि हे आपलं बघा छानपैकी फि सुक्कं होत आहे. मस्तपैकी परतून घ्यायचं आणि त्याच्यावरती कोथिंबीर वगैरे टाकून छानपैकी ते थोड्या वेळासाठी अजून परतून द्यायचं, झाकण वगैरे लावून. तर आता ह्याच्यातच मला अक्काचं पण बनवायचं आहे. मला एक एक वेळा असं वाटलं की अरे एवढं जण एवढं सगळं बनवतो आपण, भाज्या आपली कालवण सुक्कं, त्याच्यामध्ये म समीक्षेचं फिक्कं वेगळं. मग एक वेळ असं मला वाटलं की नको अक्काचं बनवायला, आता राहू दे, अक्का खातील हे थोडंसं फिक्कं आणि थोडंसं तिखटवालं आमचं कालवण आणि थोडंसं सुक्कं असं खातील. पण तिकडून पण वे विचार आला की आपल्याबरोबरच अक्कासुद्धा पहिल्यांदाच खूप दिवसानंतर खातायत, एक महिन्यानंतर, तर त्यांना पण बनवावं थोडंसं. काय फक्त मसाला एकीकडं वेगळा परतायचा आणि त्यात टाकायचं आहे. मग मी त्यांचं वेगळं केलं आणि त्यानंतर आमचं पण वेगळं केलं. म्हणजे कसं मला ना त्यांना म्हणजे सोडून नाही खाऊ वाटत काय, असं वाटतं की आपण पहिल्यांदाच करतो तर मग तो ते व्यक्ती पण असं करतोय म्हणजे नाही का. इतक्या दिवस मी घरात नाही केलं आणि आई तिकडून भाजी मागवत होत्या, भाजी पाठवत होत्या. आणि अक्काचं कसं, अक्काला तिखट नाही आवडत, मग आईंची भाजी तिखट असायची, भरपूर तिखट असायची. तर त्याच्यामुळे ते ना अर्ध्या ह्याच्यातच हात धुवायच्या की नको मला लई तिखट लागतं, मी नाही खात आता. तर तसंच आता पण म्हटलं की जर मी नाही बनवलं तर म्हणजे एक प्रकारे वाटतं की त्यांना नसतंही वाटलं, पण मला वाटलं की त्या काय विचार करतील एक प्रकारे. आणि जरी नसला केला तरी एक प्रकारे त्यांचा पण जीव आहे आणि त्यांना पण वाटत असेल की आपण खावं आपल्या आवडीचे, जसं आपल्याला आवडतं तसं आपल्याला खायला भेटेन आज चिकन वगैरे कालवण बनवायला. जर मी नसतं बनवलं तर त्यांना परत तिकडून पण वाईट वाटलं असतं की अरे एवढं चिकन वगैरे आणलं तरी पण माझ्या माझ्यासाठी नाही बनवलं थोडंसं, त्यासाठी त्यासाठी त्यांचं पण बनवलं. आणि इथं बघा आपलं छानपैकी सुक्यावरती मी छान कोथिंबीर वगैरे टाकलेली आहे. इथं आमचं पण कालवण झालेलं आहे.
हो, आता वाजलेले आहेत बारा. Happy new year.
Happy New Year.
बारा
Happy New Year.
Happy happy happy
happy new year. फटाकडे वाजतात.
उद्या
दोन हजार पंचवीस चालू झालं बाबा आजपासून. दिवसातलं म्हणजे आयुष्यातलं एक एक वर्ष कमी व्हायला लागले आहे की नाही? एक एक वर्ष आपण मोठं होतोय. तर इथं सगळीकडं असं हे चाललंय. दोन हजार पंच दोन हजार पंचवीसचं सगळं काय म्हणतात त्याला, एक प्रकारे सेलिब्रेशन करते.
मी अकरा वर्षाचा झालो.
धडाम धूळ धडाम धूळ चालू आहे. सगळे लोक जागेत, सगळे फटाकडे कसे पडतात चालूच आहे फटाकडे धडाम धूळ, जसं दिवाळी चालू आहे असं फटाकडे चालू आहे.